तर आपण पाहत आहोत sant shekh Mohammad maharaj यांचे चरित्र. तर sant shekh Mohammad maharaj यांचे चरित्र पाहत असताना आपण काल पाहिलं sant shekh Mohammad maharaj जन्म व बालपण, त्यांचा जन्म कुठे झाला, त्यांचं बालपण, आणि त्याच्या अगोदरचं आपण पाहिलं होतं की sant shekh Mohammad maharaj यांच्या अगोदर संतांचं कार्य काय आहे हे आपण जाणून घेतलं. तर sant shekh Mohammad maharaj असे एक संत होऊन गेले की त्यांनी या समाजाला एक हिंदू मुस्लिमातील द्वैत नाहीसे करणारी महान विभूती म्हणून शेख मोहम्मद महाराजांचं नाव घेतलं जातं. आज आपण पाहणार आहोत sant shekh Mohammad maharaj वैराग्य वृत्ती. त्यांना त्यांच्या जीवनात अशी कोणती घटना घडली की त्यांना वैराग्य प्राप्ती झाली, मनात वैराग्य जागं झालं आणि आपण हे सगळं सोडून एक अशा शाश्वत मार्गाकडे गेलं पाहिजे, एक सत्याचा मार्ग जाणला पाहिजे आणि हा मार्ग जाणण्यासाठी ते गेले. आज पाहत आहोत आपण वैराग्य प्राप्ती शेख मोहम्मद महाराजांना. राजे मोहम्मद सेवानिवृत्त होऊन सासरवाडी श्रीगोंद्याला आले होते आणि श्रीगोंदा हे मोठं पेठेचं गाव आणि त्यावेळेस त्याला चांभार गोंदे असं म्हणायचे. मग गोविंद चांभार नावाचा एक विठ्ठल भक्त होता आणि तो विठ्ठल भक्त इतका प्रसिद्ध झाला की त्या चांभार गोविंद चांभार यांच्या नावावरून श्रीगोंद्याचं पूर्वीचं नाव हे चांभार गोंदे असं होतं. आणि त्यावेळेस शेख मोहम्मद महाराज अवघे पंधरा वर्षाचे होते. त्यांचे वडील, आई, शेख मोहम्मद महाराज आणि त्यांचं आजोळ हे श्रीगोंदा आणि ते श्रीगोंद्यात राहायला लागले आणि त्यांचं वय अवघं पंधरा वर्षाचं. आणि शेख मोहम्मद महाराजांचे वडील आणि आई एक दिवस बाहेरगावी गेलेले असताना आजोबाजवळ शेख मोहम्मद महाराज होते आणि आजोबांचा व्यवसाय, तिथल्या त्यांच्या घराचा व्यवसाय, घराण्याचा व्यवसाय हा मुलांकीचा व्यवसाय होता, म्हणजे बकरं कापण्याचा व्यवसाय होता. आणि अशा वेळेस गावात ज्या ज्या ठिकाणी बकरे कापायचे असायचे त्यावेळेस त्यांना बोलवलं जायचं आणि बकरे कापण्यासाठी सांगितलं जायचं. अशाच एका शेतकऱ्याच्या खळ्यावर बकरे कापण्यासाठी या मुलांकी घराण्याकडे लोक आले आणि त्यावेळेस घरी कुणी नसल्यामुळं आजोबांनी शेख मोहम्मद महाराजांना सांगितलं. शेख मोहम्मद महाराज त्यावेळेस पंधरा वर्षाचे आणि पंधरा वर्षाचे असताना त्यांना सांगितलं, या मुलाण्याबरोबर तू सोबत जा आणि याला बकरू कापण्यासाठी मदत कर.
आणि शेख मोहम्मदाच्या हातात सुरा दिला. त्यांचं वय अवघं पंधरा वर्षाचं. आणि मग ते हातात सुरा घेऊन त्यांच्याबरोबर असलेला एक मुलाने ते दोघेही शेतावर निघाले. आणि शेख मोहम्मदाच्या मनात वेगवेगळे प्रश्न तयार झाले की आपण आज बकरू कापण्यासाठी चाललेलो आहोत, हे खूप वाईट आहे. अहिंसा परमधर्म असं सांगितलं जातं, सगळीकडं मानवतेची शिकवण दिली जाते आणि मग या प्राणी मात्राची हत्या कशी करायची आणि असा मनात विचार येत असताना ते खळ्यापर्यंत गेले. आणि खळ्यापर्यंत गेल्यानंतर शेख मोहम्मदाच्या हातात सुरा होता आणि तो बक बकऱ्याने त्या बोकडाने शेख मोहम्मदाची आणि त्या बकऱ्याची नजरानजर झाली आणि बकऱ्याने बेबे असा आवाज केला. आणि बकऱ्याने ओळखून घेतलं की आज आपला जीवनातला शेवटचा दिवस आहे आणि शेख मोहम्मदाची आणि त्या बकऱ्याची नजरानजर झाली. शेख मोहम्मदाच्या मनात वाईट म्हणजे मनात वेगवेगळे विचार यायला लागले की अरे आपण हे वाईट करतोय, प्राणी मात्रावर दया करा ही शिकवण दिली जाते. आणि त्यांच्या मनात विचारांचा कल्लोळ निर्माण झाला आणि माणसाला काटा मोडला तरी इतक्या वेदना होतात, मी तर याच्या मानेवर सुरा चालवणार आहे, या बकऱ्याला किती वेदना होतील असं त्यांच्या मनात आलं. मग तो त्यांनी सुरा हाती घेतला आणि अगोदर स्वतःच्या करंगळीवर चालवला आणि करंगळीवर चालवल्यानंतर त्यांना इतक्या अनंत वेदना झाल्या आणि त्या करंगळीतून रक्ताची धार व्हायला लागली आणि त्यांनी हातातला सुरा फेकून दिला आणि अहिंसा तत्वज्ञान कळले. आणि त्यावेळेस त्यांनी एक रचना केली होती, त्यांनी पडताळूनी सूर्या पशु विदारती, म्हणजे सूर्याला धार लावली जाते आणि पशु कापले जातात, रडे बोंबा मारिती कापता बोट. आणि त्याला मारताना काही वाटत नाही, परंतु आपल्या घरचं जर कुणी मेलं, आपल्या घरचं जर कुणाला काही झालं तर मोठमोठ्याने बोंबा मारतात. मेल्या रांडा पोरे रडती परोपरी, नेनती अविचारी परावे दुःख. जवळचं गेल्यानंतर दुःख होतंय, परंतु जर दुसऱ्याला त्रास झाला तर त्याचं काहीच वाटत नाही. हे असं अविचारीपणाचं लक्षण आहे. अहिंसा विज्ञान दुःखी सुख कळले आणि हे अहिंसेचं तत्वज्ञान शेख मोहम्मद महाराजाला कळलं. आत्मज्ञान फळले शेख मोहम्मदा आणि त्यांना आत्मज्ञान झालं. आणि त्यांनी सुरेला धार लावून पशु हत्या केली जाते. पशु कापता कापता जेव्हा स्वतःचं बोट कापलं जातं तेव्हा मोठमोठ्याने लोक बोंबा मारतात आणि आपल्या घरची व्यक्ती मरण पावली तर मोठमोठ्याने रडतात आणि हे वाईट आहे. आणि म्हणून त्यांनी शपथ घेतली, मी इथून पुढं कोणाचीही हत्या करणार नाही, प्राण्यांचा बळी दिला जाणार नाही, आयुष्यभर अहिंसेचं पालन करण. आणि त्यांनी हातातला सुरा फेकून निघायला लागले. त्यावेळी त्यांच्याबरोबर असलेला दुसरा मुलाने म्हणतो, बेटा आप मुस्लिम है, मुल्ला घराना है, अपने को बकार जप करने का हुक्म है. परंतु शेख मोहम्मदाचे मन आता विरक्त झाले होते. मनात वैराग्य निर्माण झालं, मन करुणामय झालं होतं आणि या गोष्टींचा त्यांच्या मनावर इतका परिणाम झाला, त्यांनी ठरवलं होतं मी पशु हत्या करणार नाही असे म्हणून रागारागाने तेथून ते निघून गेले. मुलाने समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी शेख मोहम्मदांनी आपल्या निश्चयावर ते ठाम राहिले आणि आपल्या मूळ गावी वाहिरा या गावी आले. आणि सोबतीला त्यांच्याबरोबर एक जानूपंत होता. आणि वाहिरा येथे आल्यानंतर सिद्ध टेकडीवर गावातच जवळच एक सिद्ध टेकडी आहे, त्या टेकडीवर मनन चिंतन ध्यान धारणा करू लागले. गावापासून पश्चिमेला एकांतात ही टेकडी निसर्गाच्या सानिध्यात त्यांनी त्यांचा अभ्यास सुरू केला. मनात देव, धर्म, सत्य, अहिंसा, दया, क्षमा, शांती, मानवता हे विचार येऊ लागले. मन विरक्त झाले होते. माणसाचा जन्म कशासाठी, मी कोण आहे हे जाणायचे कसे, हे आपल्याला कोण सांगणार? त्यांच्यावर लहानपणापासून सुफी संप्रदायाचा प्रभाव होता. ते ध्यानधारणा करू लागले. लहानपणी सांगितलेली भविष्यवाणी फुलाई मातेला आता आठवू लागली. हा बालक देवावतारी आहे, तो जगाच्या उद्धारासाठी आलेला आहे, हे साधूचे शब्द आठवले. आणि फुलाई मातेला लहानपणी आलेला एक योगी साधू आठवला आणि त्याने सांगितलं होतं की हा बालक जगाच्या कल्याणासाठी आलेला आहे. आणि मग बालपणापासून या शेख मोहम्मदाचे मन कधी इतर मुलांप्रमाणे खेळण्यात, उड्या मारण्यात गेले नाही, तर काहीतरी शोधत होतं. जिज्ञासू वृत्ती होती, तीक्ष्ण बुद्धिमत्ता होती. आता तर वैराग्य वृत्ती जागी झाली. शेख मोहम्मद आपल्याला सोडून तर जाणार नाही, हे एका आईच्या मनात वेगवेगळे विचार यायला लागले. आईचं मन भरून आलं. कितीही केलं तरी एका मातेचं मन होतं ते. आपल्या मुलांसाठी ते सारखं तळमळत होतं. आपल्या मुलांनी संसार करावा, आपल्या जवळच राहावं असं फुलाई मातेला वाटायचं. असं मनात विचार यायचे. परंतु पुन्हा ते साधूचे शब्द आठवायचे, हा मुलगा जगाच्या उद्धारासाठी आलेला आहे आणि जर आपला मुलगा आपल्यापासून दूर जाणार असेल तर त्यातही त्यातही काहीतरी ईश्वरी संकेत आहेत. आता तो पंधरा वर्षाचा झालेला आहे, मनात वैराग्यवृत्ती जागी झालेली आहे. आणि मग फुलाई माता आपल्या पतीला म्हणतात, राजे मोहम्मदास म्हणतात की बहुतेक त्या योग्याची भविष्यवाणी खरी ठरणार आहे. शेख मोहम्मदास आता चांगल्या गुरुची आवश्यकता आहे, तुम्ही त्याला गुरुकडे घेऊन जा.
आणि मग राजे मोहम्मद म्हटले, तुझं म्हणणं बरोबर आहे, हा साधारण मुलगा नाही. ज्यावेळेस माझ्या गुरूंनी शेख मोहम्मदास पाहिले आणि चांद बोधले, पहा चांद बोधले हे राजे मोहम्मदाचे शिष्य होते आणि राजे मोहम्मदाचे गुरु हे इराणमधून आलेले गौस, म्हणजे हे सुप्री संप्र सुफी संप्रदायातील हे त्यांचे गुरु. आणि ज्यावेळेस त्यांनी शेख मोहम्मदास पाहिलं त्यावेळेस त्यांनीही सांगितलं होतं की हा मुलगा वेगळाच आहे आणि याच्या हातून काहीतरी महान कार्य होणार आहे, आता आपल्याला थांबून चालणार नाही. तर त्यांनी शेख मोहम्मदाला बरोबर घेतलं आणि त्यांचे जे शिष्य होते चांद बोधले त्यांच्याकडे नेऊन घातलं. आणि मग सुरू झाली शेख महंमद महाराज आणि चांद बोधले यांची भेट झाली, गुरु शिष्याची भेट झाली आणि चांद बोधले यांनी शेख मोहम्मदास आता धार्मिक शिक्षण देण्यास सुरुवात केली. शेख मोहम्मद व जनार्दन स्वामी यांनी त्यांचा अनुग्रह घेतला आणि शेख मोहम्मदास ज्ञानेश्वरी, भगवद्गीता, कुराण, पुराण हे नित्य ग्रंथ पठण करण्यास दिले. नित्य नियमाने योगाभ्यास सुरू झाला. चांद बोधले मोठे विद्वान होते आणि मोठे साधू होते, सगळीकडे त्यांची ख्याती होती. pravachan, कथा, kirtan यातून ते धर्म जागृत करत होते आणि लोक उद्धाराचे कार्य हे चांद बोधले करत होते. आणि मग आपल्या भक्तीचा मार्ग त्यांनी या शेख मोहम्मदाला सांगितला. मन आत्माशुद्धी करण्यासाठी चिंतन, मनन, ध्यानधारणा आता शेख मोहम्मद करू लागले आणि त्यांना सगळीकडे ईश्वरी तत्व जाणू लागले. जळी स्थळी काष्टी पाषाणी भगवंत आहे, चराचरात तो भगवंत आहे याची जाणीव झाली आणि शेख मोहम्मदामध्ये एक विलक्षण असं परिवर्तन झालं. सगळीकडे त्यांची कीर्ती होऊ लागली आणि शेख मोहम्मद महाराजांची विद्वता, ज्ञान व अभ्यास पाहून चांद बोधले आता मनोमन प्रसन्न झाले. आपल्या शिष्य एक चांगलं कार्य करत आहे म्हणून तेही धन्य धन्य झाले. शेख मोहम्मद समाजाचे प्रबोधन करतील, समाजाला चांगला मार्ग दावतील असं चांद बोधले यांना वाटलं. आणि नंतर शेख मोहम्मद महाराजांनी एक असं महान कार्य केलं, ते आपण पुढच्या टप्प्यात पाहणारच आहोत की त्यांनी जातीयवाद, धर्मवाद, अंधश्रद्धा, कर्मकांड याच्यातून समाजाला बाहेर काढण्याचं काम केलं आणि या जुलमी राजवटीत समाजाच्या दुःखावर कोण फुंकर घालेल या साऱ्या प्रश्नांची उत्तरं शेख मोहम्मद महाराज होते. आणि यामुळे शेख मोहम्मद महाराजांचं कार्य, विचार हे संत साहित्यात अढळ आहे. आणि sant shekh Mohammad maharaj आपल्या गुरुविषयी सांगतात, धन्य चांद बोधले जानो पंथा लोधले, त्यांच्या शेषे धोले एको जनार्दन. म्हणजे चांद बोधले हे शेख मोहम्मद महाराजांचे गुरु आणि या गुरुचा महिमा त्यांनी वेगवेगळ्या अभंगातून गायलेला आहे, सांगितलेला आहे. आजचा आपला जो भाग होता वैराग्य प्राप्ती, अशा प्रकारे शेख मोहम्मद महाराजांना वैराग्य प्राप्ती झाली आणि त्यांनी एक वैराग्य प्राप्ती होऊन चांद बोधले यांच्याकडे अध्ययनाला सुरुवात केली आणि अध्ययन करताना गीता, ज्ञानेश्वरी, कुराण पुराणाचा अभ्यास केला आणि ईश्वरी तत्व जाणून घेतलं. अशा प्रकारचा आजचा आपण वैराग्य प्राप्तीचा पाठ पाहिला. असंच संत शेख मोहम्मद महाराजांचं कार्य, विचार आपण वेळोवेळी जाणून घेऊया आणि ज्यांना कोणाला शेख मोहम्मद महाराजांचं कार्य, विचार ऐकायचा असेल, पाहायचा असेल किंवा पुस्तकातून वाचायचा असेल तर संत शेख महंमद महाराज प्रतिष्ठान वाहेरा येथून हे विचार, कार्य, प्रचार, प्रसार केला जातो. रामकृष्ण हरी.